Solapur शहरांमध्ये दिनांक तेवीस, चोवीस, पंचवीस डिसेंबर रोजी मॅचकॉन्स या मशिनरी व प्रॉपर्टीच्या एक्झिबिशनचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचं उद्घाटन दिनांक तेवीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता जुनी मिल कंपाऊंड येथे या कार्यक्रमाचे उद्घाटन S N Reddy, B A I All India President यांच्या हस्ते व Sunil Mundada, Vice President, Sachin Deshmukh, State Chairman हे उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार प्रणितीताई शिंदे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान आवताडे उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रमाचा बक्षीस वितरण समारंभ व खरेदी करणाऱ्या वाहनाची चावी प्रदान कार्यक्रम दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता खासदार जयसिद्धेश्वर स्वामी महाराज यांच्या हस्ते होणार आहे.
Solapur शहर जिल्ह्यातील रहिवाशांना या ठिकाणी आम्ही कळवू इच्छितो की बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाच्या माध्यमातून एक मॅचकॉन नावाचं मोठं प्रदर्शन या ठिकाणी आम्ही घेत आहोत, ज्या ठिकाणी मशिनरी, कन्स्ट्रक्शनला लागणारे इक्विपमेंट, त्याचबरोबर घराची बांधणी करण्यासाठी लागणारं तंत्रज्ञान आणि वेगवेगळ्या बिल्डरांचे स्टॉल आणि Solapur शहराचा खऱ्या अर्थाने जमिनीचा विकास करणारे जे विकसनकर्ते आहेत, लेआउट बनवतात, अशा सगळ्यांना एकाच छत्रछायेखाली आणण्याचं काम या माध्यमातून आपण करत आहोत. त्याचबरोबर त्यांना अर्थसहाय्य करणाऱ्या संस्था, बँक ऑफ इंडिया असेल, करूर वैश्य बँक असेल, एच डी एफ सी, ह्या सगळ्या बँका त्या ठिकाणी येत आहेत आणि याचा फायदा निश्चित Solapur च्या रहिवाशांना होणार आहे. मी सर्वांना आवाहन करतो की तेवीस तारखेला तेवीस, चोवीस, पंचवीस तीन दिवस प्रदर्शन चालणार आहे आणि तेवीस तारखेला अकरा वाजता याचं उद्घाटन होईल. तेवीस तारखेपासून आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
सदर प्रदर्शनामध्ये एकूण पंचावन्न स्टॉल्स असून कन्स्ट्रक्शन मशिनरीचे पस्तीस स्टॉल आहेत. बिल्डिंग व प्रॉपर्टी वीस स्टॉल आहेत. प्लॉट व लेआउट, बँक व इतर स्टॉल आहेत. कन्स्ट्रक्शन मशिनरी प्रदर्शनामध्ये खरेदी करणाऱ्यास चांगल्या प्रमाणात खास सूट देण्यात येईल व सदर प्रदर्शनाच्या ठिकाणी घर किंवा प्लॉट खरेदी केल्यास दहा टक्के सूट देण्यात येईल. असं एक्झिबिशन यापूर्वी सुद्धा Solapur शहर जिल्ह्यातून बी ए आय संस्थेनं आयोजित केले. यातून बऱ्याच जणांना घरं मिळाली, बऱ्याच मशिनरींची विक्री झाली. शहराचा सर्वांगीण विकासामध्ये खारीचा वाटा उचलणारी संस्था म्हणजे बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया म्हणता येईल. सर्व Solapur शहर जिल्ह्यातील रहिवासी व बांधकाम व्यावसायिकांनी प्रदर्शनास भेट द्यावी.
बिल्डर असोसिएशनच्या वतीने तेवीस तारखेला जे प्रदर् मॅचकॉन प्रदर्शन होणार आहे, या प्रदर्शनाचे उद्घाटन आमचे बिल्डर असोसिएशनचे national president S N Reddy साहेब यांच्या हस्ते होणार आहे. सर्वसाधारण या प्रदर्शनामध्ये पासष्ट स्टॉल असणार आहेत. त्याच्यामध्ये मशिनरीचे सदोतीस स्टॉल आहेत, बाकीचे बिल्डर्स, लेआउट करणारे मंडळी या सर्वांचे स्टॉल आहेत. याच्यामध्ये वैशिष्ट्य एक आहे की Solapur जिल्हा हा औद्योगिकदृष्ट्या अतिशय चांगल्या पद्धतीनं तयार होत आहे. त्याकरता लागणारी मशिनरी, रोड प्लॉटिंग याच्यासाठी लागणारी जी काही हेवी मशिनरी आहे ती इंटरनॅशनल सर्व मशिनरी प्रात्यक्षिकासह आपल्या सर्व Solapur जिल्ह्यातील लोकांना पाहण्यासाठी उपलब्ध आहेत. तरी सर्वांना मी कळकळीची विनंती करतो की आपण सर्वांनी या प्रदर्शनाला भेट द्यावे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.